पेडगावचं आदत हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्या सर्वांचा लाडका अं, बबलू चाचांचा आदत राजा bakasur सोबत गट पास झाला आहे. आपल्यासोबत सचिन शेठ सुद्धा आहेत, प्रजापती सुद्धा आहेत.
हो, लात मारणार, लात मारणार. इकडे इकडे. राजा.
काय सांगाल, आज गट पास झाली ही गाडी?
नाही, खूप आनंद आहे. सर्वप्रथम तर अ, नमस्कार. अ, तमाम अ, बैलगाडी मालकांच्या, चालकांच्या, प्रेक्षक वर्गांना ज्या मैदानाची आतुरता असते, तर पेडगावचं मैदान अ, ज्याला जनतेतून अ, एक अ, हिंद केसरी म्हणून संबोधलं जातो, अशा मैदानामध्ये अ, आमच्या बबलू चाचा किंवा आमचे मौलाबाई आहेत यांचा राजा आणि bakasur आमची घरची गाडी एकत्र पळाली आणि आता बास अ, अ, गट क्रमांक ऐंशीमध्ये गटपास झाली. खूप आनंद आहे.
आज राजाला तुम्ही घेऊन आलात तसं येताना काय वाटलं आज?
नाही नाही अ, कसं होतं माहिती आहे का, अ, हाच तर खरं प्रेम आहे बैलगाडी क्षेत्रातला. कारण अ, बबलू चाचांचा प- पप्पा झाले मौलाबाई, यांचं आमचं घरचं संबंध आहे. साधारणतः मी वयाच्या पंधरा ते सोळा वर्षापासून असेल अ, त्यांच्या घरी जातो. मी कधी कराडला आला तर मी कधी असं कुठे हॉटेलमध्ये राहत नाही, चाचांच्याच घरी असतो. जेवणपासून अ, अ, म्हणजे राहण्याची सोय वगैरे तिथेच असते मला. त्याच्यामुळे माझ्या घरचे संबंध आहेत. आणि आज जेव्हा गाडी पळाली तेव्हा मग मी आवर्जून सांगितलं चाचांना, चाचा बाबा मी बैल धरतो, मी बैल घेऊन जातो.
हा. चाचा काय सांगाल, प्रेम हे कसं काय व्यक्त कराल?
नाही, तेच म्हणजे आपला घरचाच माणूस आहे.
हा,
त्यांचा जरी राजा जरी म्हटला तरी पण अडचण नाही काय. आता स्वतः आले ते म्हणल्यावर घेऊन.
कारण हे येताना ते स्वतःहून घेऊन आले तर
हो हो, त्यांचाच आहे का, त्यांचा काय आमचा काही वेगळाच नाही, काय विषयच नाही काय.
ते, अं, दशम हिंद केसरी bakasur सोबत पळाला, bakasur बद्दल काय?
नाही, bakasur बद्दल मी इतका सांगेल, हे बघा, अ, तमाम महाराष्ट्राच्या जनतेचं किंवा अ, हिंदुस्थानामधून बोला किंवा इतर राज्यातून किंवा इतर देशातून बोला, त्या बैलावरती अ, इतका प्रेम आहे. आणि असा बैल ज्यावेळी अ, एखाद्या म्हणजे माझ्या नावाने पळतो तर मी कधी असं म्हणलंच नाही. माझ्या पाठीमागच्या बाईट बघा तुम्ही, तर तो बैल अ, बैलावरती माझं नाव लागतो, हे माझे भाग्य आहे. आणि मी पुढे जाऊन असं आवर्जून सांगेल का तो तो जो काही बैल आहे त्याच्यावरती मी बोलणे इतका मी स्वतःला कधी मोठा समजत नाही. तर त्या बैलाला तमाम महाराष्ट्राच्या जनतेने, आयाबाया असतील, घरच्या अ, ज्या काही लक्ष्मी आहेत लोकांच्या, ज्या आपण अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेत, त्या घरच्या लक्ष्मीसुद्धा आवर्जून बघतात टी व्हीवरती. आणि अशा बैलाला अ, अ, या बैलगाडी क्षेत्रामध्ये अ, देव्हाऱ्यामध्ये देव म्हणून बसवला गेला आहे. आणि ह्या बैल आपल्या नावाने पळतो हे म्हणण्यापेक्षा त्या बैला बैलावरती आपलं नाव लागतं, हे आपलं भाग्य.
नक्कीच. चाचा, bakasur आणि राजाचं नियोजन कधी झालं होतं काय?
ते आमचं काय अचानक नियोजन आमचं झालं.
आतापर्यंत गाडी बसत होता, पण आपला नंदी bakasur बरोबर पळाला, त्याचा इच्छा पूर्ण कधी झाली?
राजा
bakasur पण काही आपलाच आहे बैल, असा काही वेगळा विषय नाही त्या बैलाचा, आपलाच बैल आहे तो bakasur.
असं म्हणा तुम्ही, असं म्हणा.
आज घरची गाडी इच्छा झाली म्हणजे हाणते आपली.
खरं तर bailgada क्षेत्रात बकासूरला देव मानतात. आज अं, देवासोबत आपला राजा पण पळाला.
देवच आहे ते, त्याचा विषय नाही. देवावर आपलं पाल म्हणजे आपलं मोठं आपलं भाग्य आपलं.
आज तुमचे वडील सुद्धा आले का मैदान इतर वेळी कसं काय वाटतं?
असं असतं का?
असतं.
त्यांचाच खरा नाद आहे. त्यांच्या नादासाठी तर चाललंय सगळं.
त्यांचाच खरा नाद आहे.
शेट, कुठेतरी आज अं, आपली घरचीच गाडी पळाली आणि आता राजाला घेऊन येताना तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद दिसत होता, काय सांगाल?
नाही नाही अं, कसं होतं बघा, घरची गाडी पळणं आणि एखाद्या पायऱ्यामध्ये पळणं खूप फरक आहे.
हं.
ज्यावेळी स्वतःची गाडी एखाद्या नामचीन मैदानामध्ये गाडी पळते त्यावेळी कुठंतरी खूप आनंद होत असतो. सर्वप्रथम तर मामांचा मी धन्यवाद देईल, तर मामांना आम्ही एक सात आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं का मामा कुठे दुसऱ्या बैलाच्या गाड्यात पळायचं नाही, आपल्याला बाबा राजांबरोबर पळायचं आहे. आणि मग मामाने पण सांगितलं का नाही नाही शेठ बाबा जे काय असेल ते तुम्ही ठरवा. आणि मग आमचं चाचा असतील, चाचांचे वडील असतील, मौलवाई असतील, मग आमचं ठरलं होतं बाबा साधारणतः सात दिवसापूर्वी बाबा आपली घरचीच गाडी आपण पळवूया म्हणून.
आज ड्रायव्हर गाडीवरती दिलीप नाना बसले होते, अं, चाचा बसले नाहीत, काय सांगाल?
नाही नाही हे बघा, दिलीप नाना हे अ, खूप जुने आणि जाणकार जाणकार म्हणजे जाणकार असं ड्रायव्हर आहेत.
हा.
त्यांची खूप इच्छा होती की बाबा बाक्यावरती बसूया आणि मग अ, एखाद्या ज- जुन्या जाणत्या माणसाला आपण त्यांच्या आशीर्वादाने जर काय आपण गेला तर ते बैलांसाठी लाभदायक असतो, म्हणून आपण दिलीप ड्रायव्हरांना बसवलं.
बर हा. हा.
आणि मग तुम्ही गाडी बघितली असेल कशा पद्धतीने गाडी पळाली.
गाडी पण जबरदस्त पळली न दिलीप नानांचं पण कुठेतरी इच्छा पूर्ण झाली आणि त्यांचा अनुभव देखील अं, नक्कीच कामाला येणार. त्यांचा पण अनुभव भरपूर आहे. राजा आज कसा पळाला शेट, तुम्ही काय सांगाल?
नाही नाही ब- बघा, वासरू हा आदत असतानापासूनच पळतो, फक्त कुठेतरी स्टेप बाय स्टेप.
हम्म.
कारण मौला अं, जे आमचे आबा आहेत, आबांचा साधारणतः पन्नास वर्षाचा अनुभव आहे.
हा. हम्म.
लहान ज्यावेळी वासरं असतात त्यांना कधीही आबा त्रास देत नाही, स्टेप बाय स्टेपच पळवतात.
हम्म.
खूप बैलांची म्हणजे अं, चांगले चांगले बैल या वासराला पैऱ्यामध्ये होते, परंतु आम्ही कधीही कुठल्या मोठ्या बैलात नाही पळवला.
हम्म. हम्म.
आणि जितक्या मैदानामध्ये गेलो आपण, भले दोन नंबर तीन नंबरचे बैल घालून, हा वासरू हमेशा गुलालात राहिला.
अं, कुठेतरी प्रेक्षकांच्या प्रत्येक वेळेस कमेंट वगैरे यायचे किंवा चर्चा व्हायची की बाबा चाचांचा आता राजा एवढ्या टॉपमध्ये पळतोय, बरेच दिवस टॉपमध्ये पळतोय, एक नंबरमध्ये पळतो, पण बरेच जण म्हणायचे की bakasur बरोबर का पळत नाही. तर चाचांनी त्यावेळेस पण सांगितलं होतं की आपला बैल आहे, आपल्याला आपल्या बैलाची अं, म्हणजे क्षमता माहीत आहे. जेव्हा माझा राजा बकासूरच्या बळ बरोबर पळण्याच्या क्षमतेच होईल त्यावेळेसच म्हणला मी, अं, त्याच्या म्हणले की मी ती गाडी पळवणार. काय सांगाल?
ते कसं असतं बघा, ड्रायव्हर ज्यावेळेला एखादा बैल हाणतो त्यावेळी पुरेपूर्ण माहि अं, परिपूर्ण माहिती असतो का बा माझा वासरू कुठपर्यंत बोलतो.
हम्म.
आणि चाचा इतके शांत आणि संयमी आहेत का एखादा कितीही टॉपचा बैलाचा पैरा आला तरी चाचा शक्यतो करत नाही, कारण वासरू आदात असतो आणि त्याला कुठेतरी एखादा ढकलणारा बैल किंवा प्रेस होऊन पळणारा बैल जर घातला तर त्या वयामध्ये वासराची हिरमुसला होऊन जाते आणि वासरू पुढे आदातमध्ये कुचुंबला जातो.
हम्म. बरोबर. हम्म. हां.
आणि मग ज्यावेळी वयात होतो त्यावेळी वासरू पळत नाही.
हां.
आणि चाचांचा एक अं, म्हणजे एक विचार असा असतो का बा वासरू जर काय त्या लेवलला पळतो तर आपण त्यावेळीच झालो आपण त्या बैलाला.
हां.
आणि मग त्या पद्धतीने मग आजचं तुम्ही बघितलं असेल की बाबा बाक्या घातला तर पाठीमागच्या दोन तीन मैदानामध्ये सलग वासराने एक नंबर केला.
बरोबर. हो. हो.
मग ते शंभू असेल, त्याच्यानंतर अं, ठीक आहे, म्हणजे चांगली दोन बैलामध्ये एक नंबर केला आणि मग आज आपण बघितला तेव्हा bakasur घातला आपण.
हम्म. हा. कुठंतरी आज एक अं, मानाचं हिंद केसरीचं मैदान आहे पेडगाव, म्हणजे जनतेच्या मनातील हिंद केसरीचं मैदान आहे. या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये राजांनी bakasur आपली घरची गाडी पळाली, प्रेक्षकही आनंदी आहेत. अं, काय सांगाल चेडाचा पुढील वाटचाल?
म्हणजे बघा, अं, त्या वरच्या परमेश्वराच्या हातामध्ये असतो. हा क्षेत्रच असा आहे का ज्याच्या अं, माती गुलाल लावा ला- लागतो तर त्या वरच्या परमेश्वराची इच्छा असते.
हं.
आता बघूया पुढे आपण बघा आता सिमी वगैरे कसं बघत. तर कालचा अनुभव कालच्या अनुभवामध्ये बघितलं असेल तुम्ही,
नक्कीच शेठ.
हा, बरोबर.
कारण एका जोत्यात आमच्या एक नंबरची बैल आली होती, पण आम्हाला बघितलं तुम्ही सिमीला काय झालं.
बरोबर
त्याच्यामुळे वरच्या नशिबाच्या म्हणजे नशिबाच्या आ- वरच्या देवाच्या हातात जर नसेल तुमच्या माती कपाली गुलाल तर ते साध्य होत नाही.
बरोबर बरोबर. हा.
आता बघूया आता सिमीला कसं निघतात. धन्यवाद
नक्कीच शेठ, आजच्या अं, मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. त्याच्या तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद
चाच्यांना पण आणि तुम्हालाही शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.